Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीसाठी मनसे नेते अभिजित पानसे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी ठाणे शहरातील मध्यवर्ती कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेतली.
मी माझ्या ठाण्यातील सर्व पत्रकार मित्रांचे आजच्या या मनसेच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो.
ही
तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही लागलेली आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अभिजित पानसे यांची अधिकृत उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. ही संपूर्ण प्रेस कॉन्फरन्स ही अभिजित पानसे साहेब सुरू करतील.
नमस्कार सगळ्या पत्रकार मित्र आणि भगिनींचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानतो की माझी योग्यता त्यांनी समजली आणि पदवीधरसाठी उमेदवार म्हणून माझं अधिकृतरित्या आज जाहीर केलं नाव. पदवीधर मतदारसंघ याच्याविषयी खरं तर इतकी निराशा आहे, कारण त्याची नोंदणी प्रक्रिया ही निवडणूक ठराविक लोकांना ज्यांना ज्यांना हे माहिती असतं त्यांच्यापर्यंत पोहोचवली जाण्याची प्रक्रिया, किंवा नेमकं पदवीधर झाल्यानंतर असे एक अपेक्षित असतं की पदवीधर झाल्यानंतर त्या येणाऱ्या आमदारांनी पदवीधरांचे प्रश्न सोडवायची भूमिका घेतली पाहिजे किंवा सोडवले पाहिजेत. पण गेले अनेक वर्ष जे काही आपण बघतोय की कुठलंच असं घसघशीत काम पदवीधरांसाठी होऊ शकलं नाही, होऊ शकलं नाही म्हणण्यापेक्षा प्रयत्नच झाले नाहीत, केलं नाही. माझी वैयक्तिक स्वतःची बॅकग्राऊंड ही शैक्षणिक कामातली आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल तर मी भारतीय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष अनेक वर्ष होतो. गेले 45 वर्ष ग्राममंगल नावाची बालशिक्षणातले जे डहाणूमध्ये जी एक संस्था चालते, माझे वडील रमेश पानसे आणि अनुताई वाघ, पद्मश्री अनुताई वाघ यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे बालशिक्षणामध्ये कन्स्ट्रक्टिव्हिझम किंवा रचनावादी शिक्षण याच्याविषयी ते असंख्य वर्ष काम करतात. ही एक बॅकग्राऊंड आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे 2020, याचा संपूर्णपणे खोलात जाऊन अभ्यास आणि तेच ग्रॅज्युएट झाल्यानंतर नेमकं काय व्हायला पाहिजे. कोकणासारखा समृद्ध प्रदेश आपण म्हणतो नेहमी, कोकणचा कॅलिफोर्निया झाला का नाही झाला हे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, पण नेमकेपणाने पदवीधरांचे जे काही प्रश्न आहेत, पदवीधर झाल्यानंतर नेमके काय संधी उपलब्ध आहेत, काय संधींची उपलब्धता आहे, हे कधीच कोणाला पोहोचवलं जात नाही. आज कोकणासारख्या प्रदेशात जी काही उत्तम निसर्ग आहे किंवा आंब्याची आहे किंवा 700 किलोमीटर हा परिसर आहे. आणि हे काम का मी आज पदवीधरला उभं राहिल्यानंतर मी काही बोलत नाहीये. 4 महिन्यापूर्वी जेव्हा मत्स्य विद्यालय, रत्नागिरी मत्स्य विद्यालयाचा समावेश मत्स्य धोरणात्मक जी समिती असते ती शासनात झाली नव्हती. रत्नागिरीला बरोबर 4 महिन्यापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले की हे इथलं कोकणचं मत्स्य विद्यालय याच्या जागी तुम्ही आमदार खासदार वेगवेगळ्या प्रदेशातले घेऊन चालणार नाहीत. आमची मागणी तेव्हाही मान्य लगेच झाली आणि मत्स्य विद्यालयाला त्या समितीवर घेतलं गेलेलं आहे. 3-4 महिन्यापूर्वीचीच गोष्ट सांगतो. आज मच्छीमार सगळे संपूर्ण समाज बघितला, कोळी आगरी बांधव की हा सगळा खाडीचा समुद्राचा किनारा बघितला तर तुम्हाला एक भयंकर धोका तुमच्या मीडिया समोर मी आणू इच्छितो, लक्षात आणून देऊ इच्छितो की तुम्ही जर रत्नागिरीपासून पुढचा समुद्र किनारा बघितला तर ही सगळी मोठे मोठे ट्रॉलर्सची मासेमारी जे करतात ते पूर्णपणे दक्षिण भारतीयांच्या हातात आहेत.
तिथे फक्त कामाला लागणार
ती मर्यादित आहे, माल इकडून तिकडे नेण्यापुरते आहेत.
कारण त्यांना काम करायचं नाही असं नाहीये. ह्याच्यात पदवीधर झाल्यानंतर
ते स्पेशल जे कोर्सेस,
हे कोर्सेसच उपलब्ध नाहीत. तुम्हाला अन्न प्रक्रिया असेल, मासे प्रक्रिया असेल किंवा अनेक अनेक प्रकारचे उद्योगधंदे असतील. त्यामुळे मी तुमच्यासमोर आता इथे जाहीर करतो
उमेदवार म्हणून की आमचा जाहीरनामा नसेल, आमचा वचननामा नसेल, लवकरच आम्ही पूर्ण कोकण पदवीधरमध्ये रोजगारनामा आम्ही आमचा जाहीर करू. आणि पदवीधरांचं नेमकं पुढे होतं काय याच्याकडे आजपर्यंत कोणी लक्ष देत नाही, त्याची पुढे भूमिका कोणी मांडत नाही. विधान परिषद एकदा आमदार झाला तर 5-5 वर्षांनी नुसत्या आंब्याच्या पेट्या वाढदिवसाला पाठवून किंवा दिवाळी गिफ्ट पाठवून, आणि दुर्दैवाचं असं जाहीररित्या बोललं जातं पदवीधरांच्या या निवडणुकीविषयी की इथे प्रत्येकाचे रेट ठरलेले असतात. हा पदवीधरांचा निव्वळ अपमान आहे आणि या सगळ्यांना बाहेर काढायला मनापासून या क्षेत्रात काम
केलेलं आहे. मी आधी
केलेलं आहे.
पदवीधरांचे प्रश्न नेमके काय असतात हे मला पूर्णतः माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या
आणि राष्ट्र
दिलेल्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं करू आणि विजय होऊ हे निश्चित आहे. प्रामुख्याने त्या निमित्ताने तुम्ही पत्रकार मित्र जे जे पदवीधर आमदार झाले
किंवा जे जे 12-12 वर्ष आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही, त्यांनी 12 वर्षात केलंय काय? रस्ते आणि गटारं बांधणं हे आमदाराचं जर काम त्यांच्या
मर्यादित असणार असेल करायचं काय? त्यामुळे मला असं वाटतं की अत्यंत निष्ठावंतपणे प्रामाणिकपणे आम्ही उमेदवार म्हणून मी उभा आहे. आमची नोंदणी मोठ्या
आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आहेत, शहराध्यक्ष रवींद्र मोरे आहेत, सगळेच कोकणातले आमचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष वैभव खेडेकरचे आमचे माजी नगराध्यक्ष खेडचे,
अगदी मीरा भाईंदर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात पण आमच्या काम
प्रमाणावर आलेला आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पारड्यात या वेळेला विजयाची, आमचा पक्ष हा आदेशावर चालतो. सन्माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही जर पत्र वाचलं असेल तर पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी ही निवडणूक लढत आहे.
आणि उत्तर देतो की हे म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिकांनी या निवडणुकीला उत्तम काम केलं असं सर्व पक्ष म्हणतात. जर आमची लोक दुसऱ्यांच्या निवडणुकीला एवढं उत्तम काम करू शकतात तर ही आमची स्वतःची निवडणूक आहे. त्यामुळे मी तुम्हाला खात्रीने सांगतो की दोडामार्ग पासून ते पालघरच्या डहाणूपर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते आज दुपारपासून एवढ्या जोरात कामाला लागलेले आहेत की सगळीकडनं मतदान याद्या या उमेदवार जाहीर झाल्याच्या नंतर दुपारी 2 वाजेपर्यंत घेतले, त्यावर काम सुरू केलं. आम्ही अजून पोचलो नाही, परंतु आमच्या लोकांनी खाली काम सुरू केलेलं आहे आणि एक 2-3 दिवसामध्ये याचा एक उत्तम रिझल्ट येईल. जवळजवळ 34,000 नोंदणी ही आम्ही आमच्याकडनं केलेली आहे. आम्ही आमच्याकडनं आलेले जेवढ्या नोंदणी केलेली आहे त्याच्या जवळजवळ 85% नावं ही आलेली आहेत, नोंदवून आलेली आहेत. आता आम्ही त्यांच्यावर आमचा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
तुम्ही त्यांच्याकडे
आता आमची भूमिका ही स्वतंत्र लढण्याची आहे. आम्ही या बाबतीत कोणाशी कुठल्या प्रकारची चर्चा केली नाही, ना त्यांनी आमच्याशी कुठली चर्चा केली ना आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. आमचा उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून आम्ही आमचा आजपासून काम सुरू केलेलं आहे. ट्रॅक रेकॉर्ड बघाल तर याचं मतदान जे आहे ते 50-55% वर जात नाही. सो आमच्याकडे जर 35,000 मतं असतील तर ती आम्हाला जिंकण्यासाठी खूप आहे.
दुसरं एक मी सांगतो की हे तुम्ही लोकसभा विधानसभा हे तुम्ही जर मतदान बघितलं तर ते विशिष्ट माणसाकरता काही विशिष्ट पक्षाकरता होतं. हे पदवीधर जे मतदारसंघ आहेत आणि पदवीधर जे मतदार आहेत ते सुज्ञ मतदार आहेत. त्यामुळे आम्ही केलेली नोंदणी याच्यापेक्षा 35,000 एक बाहेरचं मत मिळणार नाही असं समजू नका. आम्ही अत्यंत योग्य रीतीने प्रामाणिकपणे आम्ही उमेदवारी लढवतोय. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या प्रकारे 12 वर्ष काही काम झालेलं नाहीये, आम्हाला इतरांनी नोंदवलेली मतं जी आहेत त्याच्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात मनसेला राजसाहेबांना मानणारा वर्ग आहे आणि आम्ही केलेली कामं आहेत, यांना मतदान होईल आणि आमचा विजय सुकर होईल. तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठिंबा दिलाय.
तुमचं तुमचं सांगा, आता काही वेळापूर्वी तुमचा असा प्रश्न होता की मनसैनिकांनी खूप काम केलं आणि आता तुम्ही सांगताय असती आमची लोक नाराज होते, असं नाही आहे हो.
विधान परिषद मोदी नाहीयेत ना.
एक तर आम्ही काम केलं असेल किंवा आम्ही नाराज होतो असं होईल. 100% तुम्ही कुठल्याही पक्षाच्या उमेदवारांना जाऊन विचारा महाराष्ट्रात की महाराष्ट्र सैनिकांनी रस्त्यावर उतरून काय काम केलं. त्यामुळे हे हाही काय नाराजी वगैरे हा पार्ट आमचा नाहीच आहे.
करता आला आम्हाला.
पहिला अभिनंदनाचा फोन मला वैभवजींचा आला. वैभव आणि आमची राजकारणाच्या पलीकडे सुद्धा आमची घट्ट मैत्री सुद्धा आहे. त्यामुळे वैभवजींचा पहिलं होतं की, आणि प्रत्येकाला इच्छा असते ना तिकीट मागणं किंवा एखादी सीट मागणं, अनेकांना इच्छा असते.
बिनशर्त पाठिंबा राजसाहेबांनी दिला, त्यावेळी इंटरनल हा पक्ष हा ही जागा थोडं सोडण्याचा झालं होतं का म्हणून त्यांनी जाहीर केलं.
आमच्यावर चर्चाही झाली नव्हती कुठल्याही प्रकारची.
आमच्यापर्यंत ही चर्चा येण्याची शक्यता सुद्धा नाही. त्यामुळे तो प्रश्न
तसं असेल तर तुम्हाला तिकीट दिले असेल ना. अरे तुमचे मत हिंदुत्व विचाराचे राजसाहेब आहेत, भाजप त्या विचाराची आहे, त्यामुळे जर दुसरा आला तर तुमच्या ह्या दोघात विभागात तिसरा विजय होऊ शकत नाही का?
कांबळे साहेब, प्रॉब्लेम समजून घ्या. आता ते हिंदुत्वाच्या विचाराने आम्ही पदवीधर सोडायची, मग आमदारकी सोडायची, मग महापालिका, असं आमचा पक्ष चालणार आहे का? आमचेही कार्यकर्ते मेहनत करतायत ना, तो प्रत्येकाला ती संधी होती.
नाही. आणि
तो जो तो हिंदुत्व नाही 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 विषय देशाचा होता आणि तिथे घेतलेला निर्णय योग्य होता. आता इथे काही देशापेक्षाचा विषय नाही. इथे युद्ध होणार आहे का पालघरला किंवा कोकणामध्ये? नाही ना. हा विषय आहे रोजगाराचा. इथले जे ग्रॅज्युएट जी झालेली तरुण आहेत त्यांना रोजगार नाही आहे, विविध त्यांच्या अडचणी आहेत, या विषयावरही निवडणूक होणार आहे. इथे कुठेही सर्जिकल स्ट्राईक नाही आहे. आमची मैत्रीपूर्व लढत होईल. गोष्ट झाली नाही ती आम्ही ठोसून बोलणार आणि त्याच्यावर मतदारांकडे जाऊन मतं मागणार.
पहिल्यांदाच मी वाक्य आदेशावर चालतो साहेबांच्या, सगळे महाराष्ट्र रस्त्यावर उतरले, तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्र याच्यानंतर त्याच वेळेला तुम्ही एक वाक्य राजसाहेबांचं मिस करताय. मला असं वाटतं वर्धापन दिनाच्या भाषणात होतं की येणारी प्रत्येक निवडणूक महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. त्यामुळे लोकसभेला विनाशर्त पाठिंबा दिला हे एक्सेप्शन होतं. आता याच्या प्रत्येक निवडणुका आम्ही लढणारच आहोत, राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे.
निवडणुका या शिवसेनेसाठी दाहीच्या दाही जागा अनेक वेळेला निवडून आणलेल्या आहेत. त्याचं जे कॅल्क्युलेशन असतं ते या माणसाला परफेक्ट माहिती आहे, अनुभव आहे त्या गोष्टीचा. सो मला असं वाटतंय की निवडणूक जर जशी पुढे जाईल तस तसे तुम्ही स्वतः म्हणाल की ही जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडून येईल.
आणि अजून.
साहेब, तुम्हाला पुन्हा सांगतो, तुमचा थोडासा अंदाज चुकीचा असावा. रत्नागिरीला जाऊन तुम्ही सिंधुदुर्गाला जाऊन राणेंना विचारा महाराष्ट्र सैनिकांनी काय काम केलं होतं, आणि तिकडे जाऊन तुम्ही पालघरमध्ये तर मी स्वतः काम करतो, त्यामुळे आमचे महाराष्ट्र सैनिक कुठे कुठे आहेत त्याची आमच्याकडे यादी नीट आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर प्रोव्हाइड केली जाईल मतदारासहित. त्यामुळे बिलकुल काळजी करू नका, तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार विजय झालेला दिसेल.